नमस्कार, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महादेवांचे 108 नावे अर्थासहित जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. शिव कल्याण स्वरूप, महेश्वर मायेचे अधीश्वर, शंभू आनंद स्वरूप, पिनाकी पिनाक धनुष धारण करणारे, शशिशेखर कपाळावर चंद्र धारण करणारे, वामदेव अत्यंत सुंदर स्वरूप असणारे, विरूपाक्ष विचित्र डोळे असणारे, कपर्दी जटाजूट धारण करणारे, नीललोहित निळे आणि लाल रंग असणारे, शंकर सर्वांचे कल्याण करणारे, शूलपाणी हातात त्रिशूळ धारण करणारे, खटवांगी खाटेचा एक पाया ठेवणारे, विष्णुवल्लभ प्रभू विष्णूंचे अतिप्रिय, शिपिविष्ट सितुहामध्ये प्रवेश करणारे, अंबिकानाथ देवी भगवतीचे पती, श्रीकंठ सुंदर कंठ असणारे, भक्तवत्सल भक्तांना खूप प्रेम करणारे, भव संसार रूपात प्रकट होणारे, शर्व कष्टांना नष्ट करणारे, त्रिलोकेश त्रिनी लोकांचे स्वामी, शितिकंठ पांढरा कंठ असणारे, शिवाप्रिय पार्वतीचे प्रिय, उग्र अत्यंत उग्र रूप असणारे, कपाली कपाल धारण करणारे, कामारी कामदेवाचे शत्रू अंधकार मिटवणारे, सुरसुदन अंधक दैत्याचा वध करणारे, गंगाधर गंगा धारण करणारे, ललाटाक्ष कपाळावर डोळे असणारे, महाकाल काळांचे काळ, कृपानिधी दया करणारे, भीम भयंकर रूप असणारे, परशुहस्त हातात फरसा धारण करणारे, मृगपाणी हातात हरिण धारण करणारे, जटाधर जटा ठेवणारे, कैलासवासी कैलास रहिवासी, कवची कवच धारण करणारे, कठोर अत्यंत मजबूत देह असणारे, त्रिपुरांतक त्रिपुरासुराचा वध करणारे, वृषांक बैल चिन्ह ध्वजांकित, वृषभारूढ बैलाची स्वारी करणारे, भस्मोद्धूलित विग्रह सर्व शरीराला भस्म लावणारे, सामप्रिय सामगानाला प्रेम करणारे. स्वरमयी साती स्वरांमध्ये निवास करणारे. त्रयमूर्ती वेदरूपी विग्रह करणारे. अनीश्वर स्वयं सर्वांचे स्वामी. सर्वज्ञ सर्वविदित. परमात्मा सर्व आत्म्यांमध्ये सर्वोच्च. सोमसूर्याग्निलोचन चंद्र सूर्य आणि अग्निरूप डोळे असणारे. हवी आहुतीरूपी द्रव्य असणारे. यज्ञमय यज्ञस्वरूप. सोम उमासह रूप असणारे. पंचवक्त्र पाच मुख असणारे. सदाशिव नित्य कल्याण रूप. विश्वेश्वर सर्व विश्वाचे ईश्वर. वीरभद्र वीर असूनही शांत स्वरूप असणारे. गणनाथ गणांचे स्वामी. प्रजापती प्रजेचं पालन करणारे. हिरण्यरेता स्वर्ण तेज असणारे. दुर्धर्ष कोणाच्याही दबावात न येणारे. गिरीश पर्वतांचे स्वामी. गिरीश्वर कैलाश पर्वतावर झोपणारे. अनघ पापरहित. भुजंगभूषण सापांचे दागिने घालणारे. भर्ग पापांना नष्ट करणारे. गिरिधन्वा मेरू पर्वताला धनुष्य बनविणारे. गिरिप्रिया पर्वतप्रेमी. कृत्तिवासा गजचर्म धारण करणारे. पुराराती पुरांचे नाश करणारे. भगवान सर्वसमर्थ ऐश्वर्य संपन्न. प्रथमाधिप प्रथम गणांचे अधिपती. मृत्युंजय मृत्यूला जिंकणारे. सूक्ष्मतनू सूक्ष्म शरीर असणारे. जगद्व्यापी जगतमध्ये व्याप्त होऊन राहणारे. जगद्गुरु जगद्गुरु. व्योमकेश आकाशरूपी केस असणारे. महासेनजनक कार्तिकेयचे वडील. चारुविक्रम सुंदर पराक्रम करणारे. रुद्र भयानक. भूतपती भूतप्रेत किंवा पंचभूतांचे स्वामी. स्थाणू स्पंदन रहित कुटस्थ रूप असणारे. अहिर्बुध्न्य कुंडलिनी धारण करणारे. दिगंबर नग्न आकाशरूपी वस्त्र असणारे. अष्टमूर्ती आठ रूप असणारे. अनेकात्मा अनेक रूप धारण करणारे. सात्विक सत्वगुण असणारे. शुद्ध विग्रह शुद्ध मूर्ती असणारे. शाश्वत नित्य राहणारे. खंडपरशु तुटलेला फरसा धारण करणारे. अज जन्मरहित. पापविमोचन बंधनातून मुक्ती दिलवणारे. मृड सुखस्वरूप असणारे. पशुपती पशूंचे स्वामी. देव स्वयंप्रकाशरूप. Mahadev देवांचे देव. अव्यय खर्च झाल्यावर देखील कमी न होणारे. हरी विष्णुस्वरूप. पुषदंतभित पुषाचे दात काढणारे. अव्यग्र कधीही व्यथित न होणारे. दक्षाध्वरहर दक्षाचे यज्ञ नष्ट करणारे. हर पाप आणि ताप हरण करणारे. भगनेत्रभिद भगदेवताचा डोळा फोडणारे, अव्यक्त इंद्रियासमोर प्रकट न होणारे, सहस्राक्ष हजार डोळे असणारे, सहस्रपाद हजार पाय असणारे, अपवर्गप्रद कैवल्य मोक्ष देणारे, अनंत देशकाल वस्तू रूपी परिच्छेद रहित, तारक सर्वांचे रक्षण करणारे, परमेश्वर सर्वात परम ईश्वर.